दृष्टिकोन, आता याला दुसऱ्या शब्दात vrutti सुद्धा असं म्हणतात किंवा इंग्रजीमध्ये attitude असं आपण म्हणतो. आता एखादी व्यक्ती, त्याच्याकडे काही गुण असतात, काही अवगुण असतात, माहिती असते. आता त्या गुण अवगुण किंवा माहितीच्या अनुषंगाने एखादी परिस्थिती आली किंवा घटना आली तर त्याच्यामध्ये तो कृती करतो आणि कृती सर्वांना दिसते. मग सर्वजण काय म्हणतात, पहा काही असो ते तसंच वागतात, त्यांचा स्वभावच तसा आहे, रागच करतात ते. किंवा असं म्हणतात की काही जणांना ते आवडतच नाही, किंवा काही जण असं म्हणतात की त्याचा स्वभाव पहा खूप शांत आहे, काही येऊ जा तो शांत राहतो किंवा तो बडबड करत नाही, कुणाविषयी असं बोललं ते कुणालाच बोलत नाही, ते आपापल्यामध्ये आपल्या धुंदीमध्ये राहतात. किंवा कधी कधी आपले मित्र सुद्धा असं म्हणतात की attitude दावू नको, आमच्या पुढे शान मारायची काय गरज नाही, आम्हाला माहिती आहे तू कोण आहेस ते. किंवा शिक्षक सुद्धा म्हणतात हा attitude आहे ना, घरी ठेवायचा, ही शाळा आहे, घर नाही. किंवा आई सुद्धा म्हणते लई नखरा करू नकोस, गपचूप गोमन हाय ती खा. आता एवढे सर्वजण जे बोलतात कसं काय बोलू शकले हे? कारण त्यांना आपल्या वृत्तीविषयी माहीत होतं, आपल्या दृष्टिकोनाविषयी माहीत होतं. तर म्हणजे हा प्रश्न आता निर्माण होतो की हा दृष्टिकोन म्हणजे काय, vrutti म्हणजे काय? तर नमस्कार दोस्तो, अनोखी लाईफमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर करूया सुरुवात या प्रश्नाचं उत्तर द्यायला, जो की होता दृष्टिकोन म्हणजे काय किंवा attitude विषयी माहिती घेऊया आपण. आता हा जो काही दृष्टिकोन आहे याला समजण्यासाठी किंवा याचा अर्थ, मदित अर्थ काढण्यासाठी, योग्य अर्थ काढण्यासाठी त्याला तोडून मोडून पाहूया, त्याची संधी करूया. संधी करत असताना आपल्याला माहित आहे की दृष्टी प्लस कोन असा संधी आपल्याला करता येते. आता दृष्टी म्हणजे काय? दृष्टी म्हणजे आपला डोळा, ज्यांना आपण पाहतो त्याला आपण दृष्टी असं म्हणतो. आणि कोन म्हणजे काय? कोन म्हणजे अँगल, जसं आपण मॅथमध्ये म्हणतो की अँगल आहे. तर हा जो काही अँगल आहे म्हणजे आपला दृष्टी आणि कोन समजला. पण कोन कसला आहे आपल्या जीवनामध्ये, कोन कोणता? तर आपण एखादी परिस्थिती आली असेल किंवा काही घडलं असेल तर आपण वागतो, म्हणजे काय, आपला स्वभावानुसार वागतो. जसं की आपला रागीट असेल, शांत असेल, किंवा आपण जे करत असेल, जे कृती करत असेल तो आपला कोन असतो. मग प्रश्न निर्माण होतो की कोणाची निर्मिती कशी होते? आपण आता जन्मलो तेव्हा आपल्याला काही माहीत नसतं, आणि माहीत नसताना मग आपले जे काही आई वडील असतील ते आपल्याला माहिती पुरवतात. मग पुढे आपण समाजामध्ये राहत असतो, मित्रपरिवार आपल्याला काही ना काही सांगत असतात, शाळेमध्ये जातो, शाळेत काही ना काही शिकतो, पुन्हा आपले जे काही इंटरनेट आहे, मोबाईल आहे, सोशल मीडिया आहे, न्यूजपेपर आहे, किंवा जे बातम्या आहेत, ज्या गोष्टी आहेत, सगळ्या गोष्टी आपण शिकत असतो. हा काय आहे, आपल्या कोण निर्मितीसाठी ते कार्य करत असतात, म्हणजे आपला सतत माहिती प्रोव्हाइड करतात. मग आपण त्या माहितीच्या अनुषंगाने आपल्या काही मनामध्ये असं मत स्थापित करतो किंवा आपली जी काही वागण्याची एक पद्धत आहे ती बनते, त्यालाच आपण काय म्हणतो, कोण म्हणतो. तर हे तुम्हाला कोण निर्मिती समजली. तर आता व्याख्या समजायला तुम्हाला काय अवघड नाही जाणार.
म्हणजे दृष्टिकोन काय हे आता समजलं पहा. म्हणजे काय, आपण बऱ्याच वेळाला ठराविक कोणातून, आपण बऱ्याच वेळाला ठराविक कोणातून स्वतःच्या दृष्टीने म्हणजे डोळ्याने घटना, परिस्थिती अथवा काळ याकडे पाहत असतो. घटना, परिस्थिती अथवा काळ याकडे पाहत असतो, त्याच्यामध्ये कृती करत असतो. त्यालाच आपण काय म्हणतो, दृष्टिकोन असं म्हणतो. त्यालाच काय म्हणतो आपण, दृष्टिकोन म्हणतो. आता मग हे दृष्टिकोन आहे तर या दृष्टिकोनावरूनच आपल्याला माणसे समजतात की हा रागीट आहे, हा शांत आहे, हा बडबड आहे, हे त्यांना समजतं. म्हणजे काय, दृष्टिकोनावरून आपण कसे आहोत हे समजतं. म्हणजे हे किती महत्त्वाची गोष्ट आहे पहा. आपण कसे आहोत हे आपण सतत दावण्याचा प्रयत्न करतो, परंतु दुसऱ्याला आपल्या दृष्टिकोनावरून समजतं, त्याला दावायची काही गरज नाही. हे खूप महत्त्वाचं आहे. दृष्टिकोनावरून आपलं समजतं म्हणजे दृष्टिकोन किती महत्त्वाचा आहे, हा टॉपिक किती महत्त्वाचा आहे तुम्हाला समजतं. म्हणजे जसं एखाद्याला दुसऱ्याविषयी समजणं किंवा एखादा नातेवाईक आला तर ते आपल्याविषयी मत प्रतिपादन कसे करतात, ते आपल्या दृष्टिकोनावरून करतात. किंवा एखादा अचानक भेटला तर तो आपल्याविषयी बोलतो, किंवा एखादा मित्र जर आपला मैत्री करायचा असेल तर आपल्या बोलण्यावर, आपल्या दृष्टिकोनावरून ते आपल्याशी मैत्री करतात. किंवा तुम्ही एखाद्या मुलाखतीमध्ये गेलात तर ते आपलं सिलेक्शन कसं करतात की आपल्या बोलण्याच्या स्टाईलीवर किंवा आपल्या उत्तरावर ते आपला दृष्टिकोन समजतात, त्यांना ते तुमचं वर्तन समजतं, म्हणून ते सिलेक्ट करायचं का नाही ते ठरवतात. तर हा किती मोठा महत्त्वाचा भाग आहे आपल्या दृष्टिकोनाचा. Attitude खूप महत्त्वाचा ठरतो. तर म्हणजे काय, या ॲटिट्यूडमध्ये एक दिशा असते जीवनाची, जी दुसऱ्याला बी समजते आणि जी स्वतःची असते, आणि प्रत्येकाची दिशा ही वेगळी असते. वेगळी असते म्हणजे काय, ती निवड आहे. प्रत्येकाला अधिकार आहे म्हणजे काय, तो निवड आहे. आणि जिथं निवड आहे तिथं आपण राजा असतो. आता जिथं राजा आहोत तिथं आपण राज्य कसं निर्माण करायचं किंवा कसं ठेवायचं कोणाच्या हातात आहे, मग आपल्या हातात आहे. परंतु आपण बऱ्याच वेळाला आपण राजा असताना, आपली निवड असताना स्वतःला कमजोर, लाचार किंवा असं समजतो की आपण दुसऱ्यापेक्षा खूप कमी आहोत असं समजतो. त्याच्यामुळं मग जिथं आपल्याला मोठं कार्य करता येतं, तर जिथं आपण मोठे बनू शकतो तिथं तुम्ही कमजोर पडतो. म्हणजे हे कसं झालं माहिती आहे का, आपण सगळं असताना नाही नसल्यासारखं झालं. म्हणजे आता जर देव जर म्हणू लागला की मी गाढव आहो, तर देवाला कुठून समजून सांगायचं की कोण समजून सांगायचं की तुम्ही गाढव नसून देव आहात म्हणून. तसं हे आपलं काम आहे. त्याच्यामुळं दृष्टिकोनाला समजणं खूप महत्त्वाचं आहे. आपला कोणता दृष्टिकोन आहे ते महत्त्वाचं आहे. नसलं तर काय होतं, मग दुःख होतं, दैन्य होतं, जीवन कडू वाटू लागतं, मग आपण अधिकच देवधर्म करू लागतो. तर अशा गोष्टी होतात. आपण हे सर्रास आपल्या जीवनामध्ये पाहत असतो. त्यामुळे ही जी काही दिशा आहे ती महत्त्वाची आहे. आता आपला जर एखादी दुःख दैन्य झालं किंवा दिशा आपली चुकली तर ती एकच दिशा होती ना, एकच होती ना, हे आपला समजलं पाहिजे ना, ती एकच दिशा होती. अशा अनेक कितीतरी दिशा आहेत. आपण कोण म्हणतो 360 कोण आहे, तर हे समजलं तर आपण पुन्हा अजून अजून दुसऱ्या रस्त्यावर जातो, अजून पुन्हा आपण नवनिर्मिती करतो, आपण तिथं पुन्हा अजून राजा आहोत. तर हे आपल्याला समजलं पाहिजे की जीवन सुखमय बनायचं असेल तर एक दृष्टी नाही तर अनेक दृष्टी आहेत, आपण अनेक दिशा बदलू शकतो, हे आपल्याला समजलं पाहिजे. परंतु हे समजत नाही, काही जणांना उमगत नाही, म्हणून ते आहे तसं जीवन जगतात. त्याच्यामुळं दृष्टिकोन समजणं, त्यांना उमजणं हे अति महत्त्वाचं आहे, कारण दृष्टिकोन हा स्वभाव बनण्यास सहाय्य करतो. आता हा जो काही स्वभाव आहे तो जर बनण्यास सहाय्य करत असेल तर दृष्टिकोनाला आपल्यानुसार करणं हे किती महत्त्वाचं ठरतं बा. त्याच्यामुळं जे काही समजदार लोक आहेत, जे काही शहाणे लोक आहेत, ते सतत संत असतील, योग्य असतील किंवा जे विचारवंत असतील, जे त्यांच्याकडून चांगलं भेटतं त्यांच्याच सानिध्यात राहत असतात. चांगले खाणं, चांगले विचार हे सगळे करत असतात, म्हणजे उत्तम उत्तम गोष्टी करत असतात. त्याच्यामुळे त्यांचा दृष्टिकोन हा उत्तम बनेल आणि त्यांचा स्वभाव उत्तम बनेल आणि जे त्यांना पाहिजे ते त्यांना नक्कीच भेटतं. हे जीवनाच्या दृष्टीनं, जीवनाचा स्तर वाढण्यासाठी हे आपल्याला मदत करतं आपला स्वभाव. तर हा जो काही भाग आहे तो दृष्टिकोनाचा. आता हा दृष्टिकोनाचा एक भाग आहे. आता आपलं प्रत्यक्षात जीवन जगत असताना कसा उपयोग करतो पहा. आपण बऱ्याच वेळा काय करतो पहा की एखादी गोष्ट चूक किंवा बरोबर आपण समजतो आपल्या दृष्टिकोनातून. कसं आपल्या दृष्टिकोनातून एखादी गोष्ट चूक किंवा बरोबर समजतो, किंवा आपल्याला वाटलं की एखादा जात असताना धक्का दिला तर आपण त्याला प्रवचन देतो, का धक्का दिलास, तुला समजत नाही का? किंवा लहान मुलं आपल्याला प्रश्नाचे उत्तर देतात तर त्याला आपण कधी कधी येड्यात काढतो, किंवा मित्राला गुणदोष देतो, किंवा एखाद्यानं चोरी केली असेल तर तो खूप चुकीचा आहे असं समजतो. परंतु हे आपण कधी त्याच्या जागेवर जाऊन पाहिलं का? खरंच तो काय चुकीचा आहे का? खरंच त्यानं चोरी केली का? खरंच त्यांना धक्का दिला का? खरंच लहान मुलं हे चुकीचं उत्तर देतात का? हे कधी पाहत नाही, कारण ते आपल्या दृष्टीने पाहत असतात आणि आपल्या दृष्टीने फक्त आपलंच बरोबर वाटतं. म्हणून कधी कधी आपल्याला दुःख होतं, कारण ते आपलं मानत नाहीत. आपण म्हटलं की हे तुम्ही चुकता, ते म्हणतात नाही आमचं बरोबर आहे, आणि खरंच त्यांचं बी बरोबर असतं त्यांच्या दृष्टिकोनातून. त्याच्यामुळं हे जे काही आपले विचारवंत आहेत त्यांनी एक सिद्धांत सांगितला, त्याच्यामध्ये जैन होत. जैनांनी काय म्हटलं, अनेकावांत हा सिद्धांत दिला. म्हणजे काय, एखाद्या गोष्टीला 360 डिग्रीने पाहणं हे आपण म्हणतो. तर जैन काय म्हणतात की एखाद्या गोष्टीला तुम्ही जर 7 मार्गाने पाहिलात तर तुम्हाला त्याच्याविषयी एक अशी भावना निर्माण होईल की ते योग्य आहे त्यांच्या ठिकाणी, असा भाग निर्माण होईल की आपण बी बरोबर आहोत, ते बी बरोबर आहोत. त्यालाच अनेकावांत सिद्धांत असं म्हणतात. किंवा एखादी गोष्ट चुकीची नसून ते आपल्या दृष्टीने चुकीची वाटते, पर दुसऱ्याच्या दृष्टीने ते सत्य आहे असं आपल्याला समजतं. म्हणजे एकच गोष्ट सगळ्या बाजूने पाहिल्यानंतर आपला अहंकार कमी होतो, मीपणाचा भाव कमी होतो. यालाच आपले जैन अनेकावांत सिद्धांत म्हणतात. त्याला थेरी ऑफ मे बी असं बी म्हटलं जातं. हा एक त्यांचा सिद्धांत आहे की आपला जर आपलं मत पाहायचं असेल तर आपण स्वतःच्या डोळ्याने पहा, इतर दृष्टीने ते समजेल की आपण किती बरोबर आहोत, ते किती चूक आहोत. तर हा एक भाग आहे. जेव्हा एखादी गोष्टीकडे आपण 360 डिग्रीने पाहतो किंवा अशा दृष्टीने पाहतो तेव्हा आपला स्वचा विकास होतो, समाजाचा विकास होतो आणि हा समष्टीचा विकास होतो. म्हणजेच हे जे काही आपण पाहणं आहे त्याला एक रामबाण उपाय म्हणून आपण पाहू शकतो. थोडक्यात सांगायचं म्हणजे काय, जे काही आपल्याकडे गुण आहेत, जे काही विचार आहेत, जे काही आपण बोलत असतो ते बार बार वापरल्यानं आपला तो काही एक दृष्टिकोन बदलतो आणि दृष्टिकोन बदलला की स्वभावसुद्धा बदलतो. म्हणजे हा स्वभाव बनण्यास किती सुद्धा उपयुक्त आहे. आणि त्यामुळे दृष्टिकोन जसा असेल तसं आपण दिसतो. जसं म्हणजे आपण एखाद्या चष्म्यातून पाहिलो, चष्म्याचा जसा रंग असेल तसं आपल्याला दुनिया दिसते, त्याच प्रकारे हा भाग आहे. म्हणजे जिथं आपला स्वभाव आहे आणि जसं आपला जग पाहिजे तसं दिसतं आपल्या स्वभावानुसार. परंतु कधी कधी आपला स्वभाव समजतो की हे चुकीचं आहे, मग तिथं आपण चुकतो की हा स्वभाव जो काय आहे आपला बदलू शकत नाही, की आपला जमत नाही. परंतु आपण हे कधी समजलं का की स्वभाव जरी बदलता आला नसला तरी आपला दृष्टिकोन बदलू शकतो. आणि आपला माहिती आहे दृष्टिकोन बदलला की स्वभाव बदलतो. मग स्वभाव बदलणं हे कुठं त्रासदायक आहे, किती सोपं आहे. फक्त हेच आपल्याला समजण्याला हवं की दृष्टिकोनातून सुद्धा स्वभाव आपला बदलता येतो. म्हणजे काय म्हणायचे मला, जे पाहिजे ते मिळतं, जे पाहिजे ते मिळतं, फक्त त्या दृष्टीने पाहिलं पाहिजे. आपल्याकडे सर्व काही आहे, आपल्याकडे सर्व काही आहे जर आपण पाहिलं तर. तर असा हा दृष्टिकोनाशी विचार होता. तुम्हाला समजला असेल. धन्यवाद मित्रांनो, स्वतःची काळजी घ्या.